पूर्ण तुम्हाला मसाला जर असा भाजून वगैरे हवा असेल तर ते सुद्धा मिळतं. जर तुम्ही घरून भाजून आणला तर तो सुद्धा कुटून दिला जातो, पण इथे ही सोय सुद्धा आहे. मसाला बनवायची प्रोसेस पण थोडीशी बघूयात. हाय, हॅलो, नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं lokmat sakhiमध्ये स्वागत आहे. मंडळी, आता लवकरच उन्हाळा सुरू होणार आहे आणि झालेला आहे ऑलरेडी सुरू. आणि उन्हाळा म्हटलं ना की सगळ्यांच्या घरी लगबग असते ती मसाला बनवायची, लोणची बनवायची, पापड बनवायची. तर आज मी तुम्हाला मसाला मार्केट एक्सप्लोर करणार आहे. मुंबईतील सगळ्यात मोठं मसाला मार्केट आणि होलसेल मार्केट म्हणून ज्याची ओळख आहे ते म्हणजे लालबागचं मसाला मार्केट. आणि आज मी तुम्हाला लालबागचं मसाला मार्केट दाखवणार आहे आजच्या आमच्या व्हिडिओमधून, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. पण जर तुम्हाला लालबागच्या या मार्केटमध्ये पोहोचायचं असेल तर कसं यायचं आहे, तर तुम्हाला लोअर परेल हा ऑप्शन तुमच्यासाठी आहे. स्टेशनवरनं, लोअर परेलवरनं तुम्ही ब्रिज क्रॉस करून सरळ सरळ लालबाग मार्केटपर्यंत पोहोचू शकतात. किंवा जर तुम्हाला अगदीच समजत नसेल तर लालबागचा जो राजा आहे आणि ज्याची गल्ली आहे लालबागच्या राजाची, तिथून जर सरळ तुम्ही आतमध्ये लेफ्टने आलात ना, आणि जिथे लालबागचा राजा असतो त्या मंडळाच्या इथे लिहिलेलं सुद्धा आहे बघा, लालबागचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ. त्या गल्लीतून सरळ तुम्ही राईट मारून आलात ना आतमध्ये की तुम्हाला ही सगळी लेन दिसेल. सुरुवातीचं दुकान आहे चव्हाण बंधू आणि मी तिथून सुरुवात करणार आहे, म्हणजे तुम्हाला कळेल की हे मार्केट कुठून सुरू होतं. चव्हाण बंधू आपण मसाला जे आहे तिथून आपण सुरुवात करूयात. आपण बघूयात या मार्केटमध्ये कुठच्या कोणत्या सध्या व्हरायटीच्या मिरच्या वगैरे आलेल्या आहेत. आपण आतमध्ये जाऊयात आणि सगळं बघायला सुरुवात करूया. सो आपण स्टार्टिंग या दुकानापासून करूया इथे. हॅलो काका, lokmat sakhiमध्ये खूप खूप स्वागत आहे तुमचं. आणि मसाल्याची तर लगबग सुरू झालेली आहे, सगळे मसाला करण्यासाठी चालू झालेले आहेत. तर मला सांगा, मसाल्याचं साहित्य आता ह्या वर्षी काय प्राइस मध्ये आणि कोणत्या कोणत्या तुमच्याकडे मिरच्या वगैरे अवेलेबल आहेत?
तर मिरची काश्मीरी आहे, बेडगी आहे, लवंगी आहे, पांडी आहे आणि संकेश्वर आहे. अशा 4-5 प्रकारच्या मिरची आहेत.
आणि अजून सगळं साहित्य तुमच्याकडे मिळतं?
सर्व साहित्य मिळणार आणि असं गरम मसाला बनवून तयार मिळणार आणि मसाला पण बनवून मिळणार.
गरम हो का? बरं. आणि वेगवेगळ्या प्रकारचे मसाले सुद्धा तुमच्याकडे आहेत ना?
सगळे प्रकारचे मसाले आहेत.
ओके. काय स्टार्टिंग प्राइस असते तरी पण तुमच्याकडे?
तर काय मिरी घेतली तर एक 1200 रुपये किलो, खसखस घेतली 2000 रुपये, राई घेतली 250 रुपये आणि तीळ घेतले तर 3300 रुपये. अशा सगळ्यांचे रेट वेगवेगळे आहेत, त्याच्यामुळे आता काय सगळ्यांना सांगत बसणार तर वेळ जाईल.
वेगवेगळे. बरं, चला आता आपण पुढे पण जाऊयात. अजून सुद्धा भरपूर दुकानं आहेत, आपण तिकडे पण बघूयात. अजून एक समोरच आहे चव्हाण मसाला.
म्हणून. आणि मला इथे सुद्धा दिसते आहे बघा गर्दी बायकांची. हॅलो काका, lokmat sakhiमध्ये खूप खूप स्वागत आहे तुमचं. आणि मला सांगा, तुमच्याकडे मसाल्यांचं सगळं साहित्य मिळतं?
सगळं साहित्य भेटते.
ओके, काय काय आहे तुमच्याकडे मसाल्याच्या साहित्यामध्ये, जरा सांगा थोडक्यात आमच्या प्रेक्षकांना.
आमच्या इकडे जे सगळे मसाले आहेत, कुठचे पाहिजे ते भेटणार. घाटी मसाला, कोकणी मसाला.
तुम्ही स्वतः पण बनवता?
हो, स्वतःच बनवतो. बाहेरचा आम्ही विकत नाही घेत विकत.
ओके ओके ओके. आणि कसे तुमच्याकडे किलोचे रेट्स कसे आहेत?
घाटी मसाला आहे 600 रुपये, 700 रुपये. मालवणी मसाला 800 रुपये, संडे मसाला 1000 रुपये.
ओके ओके. सो हे सगळे जर तुम्हाला मसाले हवे असेल तर चव्हाण काकांच्या या दुकानात नक्की या आणि इथे तुम्ही खरेदी करू शकता. आपण बघू शकतो किती फ्रेश असा माल आहे. धणे एकदम मस्त फ्रेश दिसत आहेत आणि एकदमच छान आहे. त्याला सुगंध खूप छान आहे इकडचा. आणि या सगळ्या मिरच्या आहेत, आपण बघू शकतो वेगवेगळ्या प्रकारच्या इथे मिरच्या आहेत. बेडगी मिरची आहे, अशा सगळ्या सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या मिरच्या तुम्हाला मिळणार आहेत इथे. तर बघा पूर्ण आहे ना तुम्हाला ही गल्लीच पूर्ण मसाल्याची गल्ली म्हणून खूप प्रसिद्ध आहे. आणि इथे तुम्हाला प्रत्येक दुकानात मसाल्याचं साहित्य मिळतं. प्रत्येक दुकानात म्हणजे प्रत्येक दुकानात तुम्हाला इथे मसाल्याचं साहित्य दिसणार. इथे पण आपण बघू शकतो की मसाल्याचं साहित्य आहे. त्याचबरोबर तुम्हाला इथे ना सुकं खोबरं वगैरे सुद्धा मिळणार आहे. वाव, ना पुढे जाऊया. हे एक मोठं दुकान दिसतंय आणि ह्या दुकानाचं नाव आहे राजू जनरल स्टोर्स. आपण जाऊया तिथे आणि यांनाही विचारूया. मला थोडंसं मिरचीच्या भावाबद्दल सांगाल, काय काय प्रकारची मिरची आहे आणि कसं काय?
तू सांगतो, मी सांगतो. काश्मीरी असते, बेडगी असते, बरोबर.
हां
मग नंतर पांडी असते, त्याला पटना पण बोलतात काही.
हां
लवंगी आहे, बरोबर, तिखट असतात ती.
हां.
अशा 5 का 6 आणि अजून येते शंकेश्वरी, निपाणी शंकेश्वरी, अशी लांबडीसारखी मिरची असते.
अच्छा, ओके. आणि हे मार्केटमध्ये सध्या खूप लोकांची लगबग सुरू झाली.
हो. हो, आता हा नवीन मिरची चालू झालेली आहे, आता लगबग चालू झाली.
ओके, वाव, किती छान. आणि इथे हळद सुद्धा वेगवेगळ्या प्रकारची दिसते.
हो.
तो हळदीचे कोणते कोणते प्रकार आहेत तुमच्याकडे?
हळद ही सेलमच आहे माझ्याकडे सगळी. अजून एक येते राजापूर म्हणून, ती वेगळी. ही गाटा सेलम आहे.
ही ओके
हां, ही शरीरासाठी चांगली असते अशी पावडराची.
ओके. आणि अजून याचबरोबर वेगवेगळं मसाल्याचं साहित्य सुद्धा तुमच्याकडे दिसतं, जसं त्रिफळ दिसतंय है ना, असं वेगवेगळं साहित्य तुमच्याकडे, ते सुद्धा सगळं तुमच्याकडे अवेलेबल आहे?
हो, सगळं अवेलेबल असते.
ओके,
सगळ्या प्रकारचे, म्हणजे टोटल काहीतरी 23-24 आयटम असतात, ते सगळ्या अवेलेबल आहे.
अवेलेबल आहे. आणि काय सध्या ह्या वर्षीचा रेट थोडा कमी आहे की जास्त झाला?
थोडं कमी आहे गेल्या वर्षीपेक्षा थोडं, म्हणजे मिरचीमध्ये बराबर, म्हणजे भरपूर एक कमी आहे. गेल्या वर्षी लगभग ती 800पर्यंत होती मिरची, ती आता 450 अप्रॉक्स आहे, 400.
एवढी अर्धी झाली आहे.
हो, अर्धी झालेली आहे.
ओ, सो तुम्हाला अर्ध्या किमतीत झालेली आहे सध्या मसाल्याच्या मिरचीची किंमत, बरोबर.
हां, चांगल्या क्वालिटीची. हो.
आणि अशी सुकी खोबरी वगैरे सुद्धा आहे बघा.
वा, सुके खोबरे वगैरे सुद्धा आहेत. सो या काकांच्या दुकानात सुद्धा नक्की या आणि यांच्याकडचा नक्की खरेदी करा. तर आता आपण राजू या दुकानातून बाहेर आलेलो आहोत आणि आपण पुढे जाऊयात. जसं त्यांनी म्हणालेले आहेत की यावर्षीची मसाल्याची मिरची जी आहे ती कमी किमतीत आहे आणि आपण बघूयात, जाणून घेऊयात ते सुद्धा की का कमी आहे किंमत. आपण या दुकानात जाऊया ज्याचं नाव आहे यशवंत गंगाराम पांगम असं ह्या दुकानाचं नाव आहे. हॅलो, हाय, lokmat sakhiमध्ये खूप खूप स्वागत आहे तुमचं. आणि ना मी आज हे मार्केट कव्हर करते जिथे मला मसाल्याच्या मिरच्या आणि ह्या सगळ्या गोष्टी बघायच्या होत्या. सो कोणत्या कोणत्या मिरच्या तुमच्याकडे आहेत आणि काय काय रेंजमध्ये?
आमच्याकडे बॅडगी संकेश्वरी आहे, काश्मीरी आहे, तिखटवाली असते, पांडी म्हणतात तिला.
हां, काय आहे पण किंमत वगैरे काही सांगाल?
बॅडगी 400 रुपये, 450 रुपये, 500.
हां.
चांगलीवाली त्याच्यात हुबळी येते ती 480, 520 आहे. आणि काश्मीरी 600 रुपये, 640 आहे.
ओके.
लवंगी असते आणि निपाणी संकेश्वरी आहे, तिचा भाव जरा जास्त असतो, 1200 1400 रुपये असतो.
ओके. असतं. त्याचबरोबर हळद वगैरे सुद्धा तुमच्याकडे आहे आणि बाकीचं जे मसाल्याचं साहित्य असतं ते सुद्धा तुमच्याकडे अवेलेबल आहे. ते कसं किलो आहे?
प्रत्येक वेगळे रेट वेगळा वेगळा असतो.
ओके. सो ह्या वर्षी गेल्या वर्षीपेक्षा कमी रेंज आहे का मिरचीची की तोच?
मिरची थोडी कमी झाली आहे रेंजमध्ये, पण क्वालिटी असेल तर तेवढा पैसे आहेतच.
ओके. सो जरा सगळीकडनंच हे येत आहे की मिरची थोडीशी ह्या वर्षी कमी झालेली आहे, मिरचीचा भाव थोडा कमी झालेला आहे. पण पुढे वगैरे सुद्धा जाऊयात. हे बघा, इथे सगळं मार्केटच आहे अख्खं. अविघ्न इंदुलकर असं ह्या दुकानाचं नाव आहे. आणि इथे सुद्धा वेगवेगळ्या मिरच्या दिसतात मला. त्यांच्याकडे छान अशा झाडू सुद्धा आहेत, अशा आपण ज्या गावी वापरतो त्या गावच्या अशा झाडू सुद्धा आहेत. आणि सगळं मार्केट मराठमोळं आहे, त्याच्यामुळे तुम्ही नक्की इकडे या. फसवणूक अजिबात होत नाही मराठी माणसाकडून, त्याच्यामुळे नक्की इथे या आणि इकडनंच खरेदी करा. सो थोडंसं इथे मालवणी क्राऊड असल्यामुळे ना बाकीच्या गोष्टीसुद्धा तुम्हाला मिळतात. म्हणजे जसं की पिठी झाली, पिठी बनवायची असेल तर पिठी, म्हणजे जसं की कुळथाची पिठी तुम्हाला हवी असेल किंवा वड्यांचं पीठ वगैरे ते सुद्धा तुम्हाला इथे मिळतं. काका, lokmat sakhiमध्ये खूप खूप स्वागत आहे.
तिन्ही पण.
आणि तुमच्याकडे अशा वेगवेगळ्या भरपूर प्रकारच्या मिरच्या आहेत. ह्या वर्षी कोणती मिरची सगळ्यात जास्त महाग आहे, स्वस्त आहे, काय?
ती सगळ्यात ती बघा, ती निपाणी संकेश्वरी ती.
ती ती महाग आहे?
हा,
ती महाग, ती का महाग असते
ती चवीला कलरला एक नंबर असते ती.
ती का?
ती ही तिखटवाली लवंगी मिरची आहे.
आणि ही कोणती आहे? लवंगी मिरची.
कमी तिखटवाली ही पांडी मिरची म्हणतात, गुंटूर म्हणतात, घाटी म्हणतात.
अच्छा, काय काय प्राइस आहे सगळ्यांच्या जरा सांगा.
ही बघा, ही 360 आहे. तिचा भाव तसा 1600 1400 असा चालला आहे. ओरिजिनल संकेश्वरी ही लवंगी 360 आहे. बॅडगी संकेश्वरी ही आणेगिरी आहे, ही 500 रुपये ओरिजिनल. ती तिकडे बघितल्यात तर ती 300 रुपये किलो आहे, 200 रुपये किलो आहे ती. अशी प्रकार तिकडची पुढची पहिली.
ही का मधली? पहिली. हा,
हां, अशा आहेत.
अच्छा, ओके. असं वेगवेगळे आणि तुमच्याकडे वेगवेगळे असे मसाले सुद्धा दिसतात मला, सगळे मसाले सुद्धा.
हो हो,
हा कोणता मसाला आहे? काळा?
हा काळा मसाला
काळा मसाला आहे. याची काय किंमत आहे? किलो कसं आहे काळा?
800 रुपये किलो आहे.
800 रुपये किलो काळा मसाला आहे. इथे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे मसाले रेडी सुद्धा मिळतील. आपण बाहेर जाऊया. अजून हे बघा, इथे सगळे असे मसाल्याचे मार्केट तुम्हाला दिसतात. वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला असे मसाल्याचे दुकानं आहेत. इथे खूप सारी मसाल्याची दुकानं आहेत आणि तुम्ही इथे नक्की यायला हवं, कारण की मसाला घेण्यासाठी जर तुम्ही कुठचं मार्केट शोधत असाल ना तर तुम्हाला ओरिजिनल आणि जर फसवेगिरी नको असेल तर मसाला मार्केटमध्ये म्हणजे मिरच्यांमध्ये वगैरे तर तुम्ही इथे या आणि नक्की इकडनं खरेदी करा, कारण की इथे सगळा क्राऊड मराठी दिसलेला आहे मला. भरपूरशी दुकानं मराठी आहेत आणि तुम्ही मसाल्यासाठी याच इथेच आलं पाहिजे. याचबरोबर तुम्हाला ड्रायफ्रुट्सचे अनेक प्रकारसुद्धा मिळतात. मिरच्या वगैरे तर तुम्हाला मी दाखवलेलेच आहे. तर ही सगळी दुकानं आहेत ना, ह्या सगळ्या दुकानात तुम्हाला मसाल्याचे सगळं साहित्य मिळणार आहे. म्हणजे जसं की खसखस म्हणा किंवा दालचिनी म्हणा, खसखस म्हणा, लवंग म्हणा, याचबरोबर तमालपत्री, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला या मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. एकाच दुकानात तुम्हाला सगळं मिळून जाईल, पण हे पूर्ण मार्केट आहे, त्यामुळे तुम्हाला ज्या दुकानात घ्यायचं ते तुम्ही घेऊ शकतात. आणि जवळजवळ सगळीकडे रेट सेमच आहे, सारखाच आहे, त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त इकडे येऊ शकता. ही सगळी जी लाईन आहे ना, ही सगळी मसाल्याची लाईनच आहे. तर आपण आता पुढे मसाला कुठे चांगला कुठून वगैरे दिला जातो ही पण दुकानं आपण बघूयात. लालबागमध्ये तुम्ही हे साहित्य घेऊन सेम तिथे जाऊन तुम्ही हे पण करू शकतात, कुटू शकतात. पण मसाल्याची सुद्धा प्रोसेस असते, त्याला सुकवावा लागतात त्या मिरच्या वगैरे. पण जर तुम्हाला कुठून पण जर हवा असेल ना, मसाला कुठून जर हवा असेल तर ते सुद्धा लालबागमध्ये आहे. आपण तिकडे पण जाऊया आणि ते पण एक्सप्लोअर करूया. चला तर आता आपण मसाल्याचं जे साहित्य कुठे मिळतं हे बघितलेलंच आहे, पण आता इथे ना मसाला कुटायचा पण डंकी जे आहेत त्या सुद्धा आहेत, तर आपण ते सुद्धा बघूयात. पण जर तुम्हाला इथे असे मसाले हवे असतील ना, लालबागमधले प्रसिद्ध जर असे मसाले हवे असतील तर तुम्हाला असे मसाले सुद्धा मिळतात. हे बघा, असं तुम्हाला मसाले मिळतात. हळद पावडर हवी असेल, गोडा मसाला हवा असेल तर हे सुद्धा असं तुम्हाला सुट्टे मसाले सुद्धा मिळतात. तर आपण जाऊयात, डंकी बघूयात की मसाला बनवायची प्रोसेस पण थोडीशी बघूयात.
तर आता आपण मसाले जे कुटतात ते डंकी बघितलेली आहे आणि हे पूर्ण मार्केट आहे जिथे तुम्हाला मसाले कुटून दिले जातात. जसं की आता आपण मसालेवाले हे बघितलेलं आहे, जिथे मसालेवाले ही डंकी बघितलेली आहे. माझ्या राईट हँड साईडला चव शिंदेची हे आता दुकान आहे जिथे आपण बघू शकतो की ते मसाला भाजून सुद्धा दिला जातो. पूर्ण तुम्हाला मसाला जर असा भाजून वगैरे हवा असेल तर ते सुद्धा मिळतं. जर तुम्ही घरून भाजून आणला तर तो सुद्धा कुटून दिला जातो, पण इथे ही सोय सुद्धा आहे. एक मिनिट आपण त्यांना विचारूया. तर आता आम्ही घरून मसाला भाजून आणला तर चालतो का?
हा, चालतो ना.
पण आणि जर नाही आणला तर तुम्ही भाजून सुद्धा देता.
भाजूनही देतो.
बघा, आपण बघू शकतो की हे छान असे मसाले भाजून देतात आणि भाजून मग हा मसाला कुटला जातो. जसं त्याची प्रोसेस असते मसाल्याची, पहिल्या मिरच्या सुकवल्या जातात आणि नंतर मग हा मसाला जो पूर्ण आहे तो भाजला जातो व्यवस्थित असा आणि त्याच्यानंतर तो मसाला कुटला जातो. सो ही सगळी त्याची प्रोसेस आहे. या दुकानाचं नाव आहे चव शिंदेची शान महाराष्ट्राची आणि शिंदराज मसाले असं या दुकानाचं नाव आहे. नक्की इथे व्हिजिट करा. सण पुढे सुद्धा जाऊयात. या तो पूर्ण लेनच आहे जी अशी ज्याच्यामध्ये तुम्ही मसाले ची डंक आहे आणि कुटू शकतात. आपण बघू शकतो तिथे खूप गर्दी सुद्धा आहे आणि इकडे ना मसाले सुकवले सुद्धा जात आहेत वाटतं. हे बघा समोरच आहे, मसाले सुकवले सुद्धा जातात. तर थोरात मसाले आहेत हे, जिथे डंकी आहे आतमध्ये. ते बघा आपण बघू शकतो, आवाज खूप जोरदार आहे. तर मसाल्याचं सगळं साहित्य सुद्धा मिळतं. मसाला इथे भाजून सुद्धा दिला जातो आणि मसाला इथे कुटून सुद्धा दिला जातो. जर तुम्हाला साहित्य मी मगाशी दाखवलं त्या मार्केटमधून घ्यायचं असेल तर तुम्ही तिथून घेऊ शकता किंवा इथे सुद्धा सगळं साहित्य मिळतं. जसं की इथे मिरच्या वगैरे आहेत आपण बघू शकतो. आणि प्रत्येक दुकानात इथे चव्हाण मसाला स्टोअर म्हणून आहे, तिथे सुद्धा तुम्हाला सगळं साहित्य मिळतं. सगळी पूर्ण लेनच्या लेन आहे मसाला मार्केटची. चव्हाण बंधू हा प्रसिद्ध ब्रँड आहे आणि आपण बघू शकतो. सो चव्हाण बंधूचे आहे ब्रँड, बरोबर? तर हा जो सगळा मसाला आहे तो तुम्ही भाजून वगैरे सुद्धा देता,
हो हो, सगळं मिरची वगैरे मसाला भाजून वगैरे कुठून वगैरे
पण मिरच्या वगैरे जर सुकवायच्या हे तुम्ही सुकवून पण देता का?
सुकवलेलं आहे. हे माझ्या सगळ्या मिरच्या सुकवलेल्या आहे. सगळ्या मिरच्या चव्हाण म्हणून आमच्या 3 नंबर दुकानच्याच आहेत.
ओके, सो आपण बघू शकतो समोरच्या साईडला तिथे ते मिरच्या सुकवून सुद्धा देतात.
हो, सगळं सुकून वगैरे सगळं देतो. हे आता आम्ही सगळ्या आमच्या कस्टमरचे सगळे मसाले आहेत हे आम्ही सगळे उन्हात सुकवलेले आहेत सगळे.
पूर्ण प्रोसेस उन्हात सुकवून मग ते भाजून
हो हो, मला ते भाजून मग कुठून देतो आम्ही.
या सगळ्याची प्रोसेस किती, म्हणजे कितीपर्यंत खर्च येतो?
आता 1 किलो मिरचीचा मसाला बनवायला गेला तर कमीत कमी 1 किलो तर 2 किलो होईल.
हो का?
मग तो 1900च्या आसपास खर्च येतो.
1900च्या आसपास तुम्हाला 2 किलोचा मसाला.
मालवणी मसाला तुमचा प्युअर प्युअर मालवणी.
सो नक्की हे चव्हाण बंधूंचा खूप प्रसिद्ध दुकान आहे आणि खूप प्रसिद्ध असा मसाला आहे चव्हाण बंधू मसाले, हे खूप प्रसिद्ध आहे.
नंबर 3 आमचं.
दुकान नंबर 3 नक्की. आणि हे सगळं आपण बघू शकतो की सगळी लाईन मध्ये जे मी तुम्हाला मगाशी सांगत होते की गर्दी आहे ती हीच पूर्ण गर्दी आहे. हे चव्हाण सन्स, चव्हाण ब्रदर्स हे पूर्ण वेगवेगळे दुकान आहेत सगळे. तर इथे तुम्हाला वेगवेगळ्या देठ काढलेल्या मिरच्यांचा वापर वगैरे कसा करायचा हे सगळं तुम्हाला दाखवलं जातं. गर्दी बघू शकतो आपण, सध्या मार्केटमध्ये मसाला बनवण्याची लगबग दिसते. मला हे खूप आवडलेलं आहे जिथे मसाला मिरच्या अशा सुकवल्या जातात. तर आपण मी तुम्हाला तेच सांगितलं जसं की मागची जी प्रोसेस आहे ती म्हणजे मिरच्या सुकवण्याची, आणि ही प्रोसेस मला खूप आवडलेली आहे. आता तुम्हाला कुठचंही स्ट्रेस घ्यायची गरज नाही किंवा असं असतं ना की आपण गावी मिरच्या पहिला सुकवायच्या आणि त्याच्यानंतर मग त्या भाजायच्या तो मसाला आणि मग तो कुटायचा, ह्या सगळ्या प्रोसेसपासून जर तुम्हाला सगळं इझी हातात हवं असेल तर तुम्हाला ही प्रोसेस आहे जी तुम्हाला ऑलरेडी सगळा प्रोसेस करून दिला जातो मसाला. याचबरोबर मला ह्या दुकानात ना पापड, लोणची वगैरे सुद्धा दिसत आहेत. चव्हाण ब्रदर्स, बबन विष्णू चव्हाण यांचे स्वादिष्ट घरगुती मसाले, माहेरघर. तर ह्या दुकानात तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे मसाले सुद्धा आहेत, लोणचे सुद्धा आहेत आणि मसाल्याचं सगळं साहित्य सुद्धा आहे आणि त्यात डंकी सुद्धा आहे. तर तुम्ही नक्की इकडे या आणि ह्या मसाला मार्केटमधला कोणतं स्टोअर तुम्हाला आवडलेलं आहे, कुठे तुम्हाला स्वस्त सगळं काय काय जे आहे तुम्ही तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या lokmat sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.